AMRAVATI Lok Sabha मतदारसंघाची निवडणूक ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी झालेली आहे. महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांचे नेते आणि कार्यकर्ते तसेच माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांनी मला भरभरून मतदान केलंय. त्यामुळे सर्वांनी घेतलेली मेहनत आणि दिलेल्या मतदानाच्या बळावर येत्या चार तारखेला आपला विजय सुनिश्चित आहे, अशी प्रतिक्रिया महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार बळवंत वानखडे यांनी दिली आहे.
AMRAVATI Lok Sabha मतदारसंघाची निवडणूक ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी झालेली आहे आणि त्यासाठी मग महाविकास आघाडीचे सर्व नेते असतील, कार्यकर्ते असतील, किंबहुना त्या पलीकडेही जे माझ्यावर प्रेम करणारे आहेत त्या त्या सर्व लोकांनी भरभरून मतं दिलेत आणि त्यांच्या मेहनतीमुळे आपला विजय हा सुनिश्चित आहे. त्यांनी घेतलेली मेहनत, त्यांनी दिलेले मतं हे येणाऱ्या चार तारखेला आपल्याला विजय मिळवून देतील यात शंका नाही.